नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. रात्रीच्या शांततेचा अधिकार हिरावला जात आहे, प्रशासन झोपले आहे का? खोब्रागडे नगर दोन येथे लगत सुरू असलेल्या अवैध आणि नियमबाह्य रात्रीच्या बांधकामामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रात्री उशिरा होणाऱ्या या कामांमुळे झोपमोड, मानसिक तणाव आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. प्रशासन गप्प, असा संतप्त सवाल नागरिकांच्या माध्यमातून ऐकायला मिळत आहे. रहिवाशांनी नगरपालिका, पोलीस आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या, पण कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. महाराष्ट्रातील ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायद्याच्या अर्थात एन पी सी ॲक्ट दोन हजार नियमाचा सर्रास भंग केला जात आहे. रात्री दहा नंतर मोठ्या आवाजात मशीन, ट्रक सुरू ठेवणे या कायद्याचा सरळ सरळ उल्लंघन आहे. प्रशासन बांधकाम कंपन्यांच्या बाजूने आहे का? नागरिकांना कोणी न्याय देणार का? प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे का, की असाच त्रास नागरिकांना सहन करावा लागणार? याकडे स्थानिक नागरिकांचे लक्ष वेधले आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी संतोष सोमासे.